अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Jay jay raghuvir samarth, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचे स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत ना की मनुष्याच्या जीवनामध्ये सुखदुःखाची दरी आहे ही कायमची असते, पण कधीकधी मनुष्याचं आयुष्य आहे ना एवढं लयास जातो, एवढं दुःखाच्या जवळ जातं ना की त्याच्यातून त्याला निघायला वेळच मिळत नाही. पण असं होतं का? पण जर या दुःखावर विजय मिळवायचा असेल, या दुःखाच्या सावटातून आपल्याला प्रकाशाकडे यायचं असेल, तर शास्त्रामध्ये असे काही उपाय सांगितलेले आहेत की ते जर उपाय आपण केले ना तर आपण निश्चिंतपणे दुःखातून सुखाकडे येऊ शकतो, या सुखाची वाटचाल आपण करू शकतो. ते उपाय कोणते आहेत ते आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आपण बोलणार आहोत गोमातेबद्दल. ही गोमाता आहे ना, कशा पद्धतीनं मनुष्याच्या आयुष्यामध्ये सुख निर्माण करते. आता गोमाता म्हटलं ना की तेहतीस कोटी देवांचं साम्राज्य तिथे आहे ना, तेहतीस कोटी देव गोमातेमध्ये वसलेले आहेत. म्हणून आपण गोमातेबद्दल आज या निरूपणामध्ये पाहणार आहोत. आता आपण पाहिलं असेल की धर्मग्रंथामध्ये आहे ना, राजाला देवाचा अवतार मानलं जातं आणि राजा हा सामान्य माणसापेक्षा श्रेष्ठच मानला जातो ना. म्हणजे राजांमध्ये सप्तद्वीपदी पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट आहे ना, तो अधिक श्रेष्ठ मानला जातो. तसेच पृथ्वीचे एकमेव सम्राट सूर्यवंशी राजश्री दिलीप हे महान गाय भक्त होते ना, आपल्याला सर्वांना कथा माहीत असेल. महाराज दिलीप आहेत ना, हे देवराज इंद्र यांच्यात मैत्री होती ना. देवराज इंद्राच्या बोलण्यावर राजा दिलीप एकदा स्वर्गामध्ये गेले होते. देव असुर युद्धामध्ये देवराज इंद्रानं महाराज दिलीपकडे मदत मागितली होती आणि राजा दिलीप मदत करण्यास तयार सुद्धा झाला आणि देव आणि दानवांमध्ये युद्ध सुरू झालं. युद्ध संपल्यानंतर स्वर्गातून परत येत असताना वाटेमध्ये कामधेनू गाय भेटली, पण पृथ्वीवर येण्याच्या प्रयत्नाच्या नादामध्ये सम्राट दिलीपानं ही कामधेनू गायीला पाहिलं नाही. त्यांनी ना कामधेनूला नमस्कार केला ना परिक्रमा केली. या अपमानानं संतापलेल्या या कामधेनू गायीनं बघा त्या दिलीपला शाप दिला, जर माझ्या मुलीची म्हणजे ती कामधेनू गाय होती ना, तिला एक छोटी गाय होती, तिचं नाव होतं नंदिनी गाय, जर कृपा नसेल ना तर तो पुत्रहीन राहील. महाराज दिलीप यांना या शापाची कल्पना नव्हती, परंतु त्यांना पुत्र नसल्यामुळं ते स्वतः राणी आणि प्रजा चिंतेमध्ये दुःखीत झाले ना. या पुत्रप्राप्तीच्या इच्छेनं महाराज दिलीप राणीसह कुळगुरू महर्षी वशिष्ठ यांच्या आश्रमामध्ये पोचले आणि महर्षींनी सर्व काही समजलं की महर्षी म्हणाले की ह्या गायीचा अपमान केल्याच्या पापाचं हे फळ आहे. ऋषींनी सांगितलं, ही सुरभी गायीची मुलगी आहे ना, ती नंदिनी गाय आमच्या आश्रमामध्ये बसते. महर्षींनी आज्ञा केली, काही काळ आमच्या आश्रमामध्ये राहा आणि माझ्या कामधेनू नंदिनीची सेवा करा. महाराजांनी गुरुची आज्ञा मान्य केली आणि राणी सुदक्षिणा सकाळी त्या मातेची खूप छान पूजा करायची. आरती झाल्यावरती नंदिनीला तिच्या पतीच्या संरक्षणाखाली जंगलामध्ये चारायला पाठवायची. सम्राट दिवसभर सावळीसारखे तिच्या मागे असायचे. ती थांबला की ते थांबायचे, ती चालली की ते चालायचे, बसल्यावर ते बसायचे आणि पाणी प्यायल्यावर ते पाणी पित असे. म्हणजे संध्याकाळी जेव्हा ती नंदिनी सद्यस्थितीमध्ये बाळंतीण असलेली गाय होती ना, ती सम्राटाच्या पुढे आश्रमामध्ये परतायची, तेव्हा राणी सुदक्षिणा हातामध्ये ओवाळायची, ताट घेऊन तिला ओवाळून तिच्याभोवती प्रदक्षिणा घालायची आणि पुत्रप्राप्तीच्या इच्छेनं तिला नमस्कार सुद्धा करायची ना. म्हणजे या नंदिनीची विधीपूर्वक पूजा करायची. तिच्या इच्छेनुसार तिच्या वासराला दूध पाजल्यानंतर ते जोडपं रात्री पुन्हा नंदिनीची काळजी घेत असत. तिला स्वतःच्या हातानं मऊ हिरवा चारा चारा असायचा ना, तो चारा घालून तृप्त करायचे आणि तिनं विश्रांती केल्यानंतर ते स्वतः झोपी जायचे. नंदिनी गायीची ही काळजी घेत एकवीस दिवस असेच गेले. एके दिवशी जंगलात नंदिनीला चरायला घेऊन जात असताना त्यानंतर महाराज दिलीप हे थोड्या वेळेसाठी निसर्गामध्ये रममाण झाले. तेव्हा अचानक महाराज या दिलीपला नंदिनीच्या हंबरण्याचा आवाज ऐकू आला. मग त्यांनी पाहिलं की नंदिनी गाय एका भयंकर सिंहाच्या पंजामध्ये अडकून धडपत होती. आक्रमक सिंहाला मारण्यासाठी राजानं आपल्या भात्यातून एक बाण काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा हात स्थिर झाला आणि तो तिथेच अडकला. राजा जसेच्या तसे उभे राहिले आणि मनुष्याच्या आवाजामध्ये सिंह बोलला, राजा, ज्याप्रमाणे वृक्ष उपटून टाकणारा हा प्रभंजन पर्वताच्या आदळल्यावर निरुपयोगी ठरतो ना, त्याचप्रमाणे शस्त्र काढण्याचं श्रम व्यर्थ आहेत. मी भगवान शिवाचा गण निकुंभचा मित्र कुभोंदर आहे. भगवान शिवाने मला सिंह स्वरूप देऊन या जंगलातील देवदारूचे म्हणजे देवदारू वृक्ष पवित्र मानलं जातं ना, या देवदारू वृक्षाचं जंगल आहे ना, हे भगवान शंकराची उपासना करणाऱ्या त्या ऋषींचं आवडतं ठिकाण असल्याचं म्हटलं जातं. म्हणून या हत्ती इत्यादीपासून रक्षण करण्याची जबाबदारी दिलेली आहे. यावेळी जो प्राणी प्रथम माझ्या दृष्टीसमोर येतो तो माझा अन्न बनतो. या गायीनं या संरक्षण जंगलामध्ये प्रवेश करण्याचा अनधिकृत प्रयत्न केलेला आहे आणि जेवणाच्या वेळी माझ्या समोर आली आहे, म्हणून मी तिला खाऊन माझी भूक भागवणार आहे. तुमची लाज आणि अपराधीपणा सोडून परत जा. पण दुःखाने ग्रासलेला राजा दिलीप नंदिनी गायीला भीतीनं आणि वेदनेनं तिच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत असलेलं पाहून त्या संध्याकाळी आपल्या आईची आतुरतेनं वाट पाहत असलेल्या तिच्या दूध पिणाऱ्या बछड्याची आठवण आल्यानं राजा दिलीप मायेनं व्याकुळ झाले. नंदिनीचं मातृत्व त्यांना स्वतःच्या जीवापेक्षा जास्त मोलाचं वाटलं आणि त्यांनी सिंहाला प्रार्थना केली की त्यांना खाऊन आपली भूक भागवावी आणि नंदिनीला सोडून द्यावं. सिंहानं राजाच्या या आश्चर्यकारक प्रस्तावाची खिल्लीसुद्धा उडवली आणि म्हणाला, हे राजन, तुम्ही चक्रवर्ती सम्राट आहात. नंदिनीच्या बदल्यामध्ये करोडो दुभत्या गायी देऊन तुम्ही गुरूंना प्रसन्न करू शकता. आपल्या निरोगी आणि सुंदर शरीराची आहे ना या तारुण्याची अवहेलना करून या शूद्र प्राण्याकरता आपल्या प्राणाची आहुती देणारा सम्राट, तुम्ही अजून तरुण आहेत, तुमची विवेकबुद्धी हरवलेली आहे असं मला दिसतं. प्राण्यांबरोबर दयाळूपणे वागणं हे जरी योग्य असलं ना तरी आज या गायीच्या बदल्यामध्ये मी तुम्हाला खाऊन टाकलं तरच तुमच्या मृत्यूनंतर या गायीचं रक्षण होईल आणि तुम्ही जिवंत राहिलात तर तुमच्या वडिलांप्रमाणे तुम्ही संपूर्ण प्रजेच्या सततच्या संकटापासून संरक्षण कसे कराल बरं? म्हणून तुम्ही स्वतःचं रक्षण करा. ज्यांना आनंद मिळतो ना स्वर्गप्राप्तीसाठी या तपश्चर्येचा त्याग करणं, शारीरिक वेदना सहन करणं तुमच्यासारख्या लोकांसाठी निरर्थकच आहे ना. स्वर्ग अहो तो ह्या पृथ्वीवर आहे, ज्याच्या जवळ ऐहिक सुखसोयींची सर्व साधने आहेत ना, तो स्वर्गामध्ये राहतो असं समजावं. आणि स्वर्गाचं काल्पनिक आकर्षण फक्त गरिबांना आहे, श्रीमंतांना नाही. अशा प्रकारे सिंहाने राजाला गोंधळामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, पण भगवान शंकराच्या अनुयायी हे सिंहाचं बोलणं ऐकून अत्यंत दयाळू महाराज दिलीप यांनी ग्रासलेल्या त्या नंदिनी पाहिली, जी डोळ्यामध्ये अश्रू घेऊन मोठ्या आशेनं राजाकडे पाहत होती आणि तिचा जीव वाचवण्याची विनंतीच करत होती ना. क्षत्रियाचे महत्त्व सांगून राजानं उत्तर दिलं, नाही सिंह नाही, गोमातेला तुझे भक्ष्य बनवून मी परत जाऊ शकत नाही. मी माझा क्षत्रिय धर्म का कलंकित करू बरं? क्षत्रिय जगात प्रसिद्ध आहेत, कारण ते संकटापासून इतरांचे रक्षण करतात. राजाचं भोग भोगणं हेही त्याचं ध्येय नाही. प्रजेच्या संरक्षणाद्वारे प्रसिद्धी मिळवणं हा त्यांचा उद्देश आहे. आणि अशा प्रकारची निंदा आहे ना, ही निंदा नाळस्तींनी भरलेलं जीवन आणि राज्य सोडून देतात. म्हणून माझ्या अशा शरीराकडे लक्ष द्या आणि मला खाऊन टाका. नंदिनी गायीचे रक्षण करा, कारण हे शरीर नश्वर आहे. त्यामुळं आमच्यासारख्या विचारी माणसांना त्याबद्दल अजिबात आसक्ती नसते. आपण शरीराचे पोषण करणारे आहोत. हा देह राहणार नाही, पण गायीच्या रक्षणामुळं माझा देह सुरक्षित राहील. निदान जग म्हणेल ना की सूर्यवंशाच्या राजानं या गौमातेच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली.
चक्रवर्ती सम्राटाच्या जीवापेक्षा का गाय अधिक मौल्यवान आहे का? सिंह म्हणाला, जर तुम्हाला माझे भक्ष्य बनायचे असेल तर ठीक आहे. सिंहाच्या स्वीकृतीनंतर राजा दिलीपनं ते शस्त्र फेकून दिलं आणि सिंहाच्या सिंहाच्या खाण्यासाठी त्या मांसाच्या तुकड्याप्रमाणे त्याचं शरीर त्यांच्यासमोर ठेवलं. ते गेले आणि डोकं टेकून त्या हल्ल्याची वाट पाहू लागले. तेव्हा आकाशातून विद्याधर त्यांच्या पुष्पवृष्टी करू लागले. उत्तिष्ठ वस्ते ते मृताय मांडवच्च निशम्य. नंदिनी म्हणाली, बेटा उठ. ही मधुर दैवी वाणी ऐकून राजाला फार आश्चर्य वाटलं आणि त्यानं नंदिनी गाय आपल्या स्तनातून प्रेमळ मातेप्रमाणे दूध वाहत असल्याचं पाहिलं, पण सिंह दिसत नव्हता. नंदिनी गाय आश्चर्यचकित झालेल्या त्या राजा दिलीप यांना म्हणाली, हे सत्यपुरुष, तुझी परीक्षा घेण्यासाठी मी माया स्वसिंह निर्माण केली होती आणि महर्षी वशिष्ठांच्या प्रभावामुळं या यम राजा हे माझ्यावर हल्ला करू शकत नाही, तर इतर सिंहांच्यात काय सामर्थ्य आहे बरं? तुमची गुरूंवरील भक्ती आणि माझ्यावरील दाखवलेली दयेच्या कृपेनं मी अत्यंत प्रसन्न झालेली आहे. तू वरदान माग, मला दूध देणारी गाय समजू नका, तर सर्व इच्छा करणारी कामधेनू गाय समजा. राजानं आपले दोन्ही हात जोडून त्या राजवंशाचं नेतृत्व करण्यासाठी त्या अनंत कीर्तीच्या पुत्रप्राप्तीची प्रार्थना केली आणि नंदिनी गाय तथास्तु म्हणाली. ती म्हणाली, हे राजा, माझ्या स्तनातून दूध वाहत आहे, हे पाहून मी अत्यंत प्रसन्न झाले आहे आणि ते दूध एका द्रोण पाण्यामध्ये घेऊन पिण्याची आज्ञा दिली आणि म्हणाली, तुम्हाला खूप तेजस्वी आणि प्रतापी पुत्र प्राप्त होईल. राजानं विनंती केली, हे गोमाते, वासराचं पिऊन झाल्यावर आणि होमादी विधीनंतर उरलेलं तुझं दूध आहे ना, मी पिऊ शकतो. दुधावर पहिला हक्क वासराचा आणि दुसरा हक्क गुरूंचा आहे. बघा, भक्त्या गुरो मयंनुकंपय्या च प्रीतास्मिते पुत्र वरण्ण वृणिष्ट न केवलन्ना पयासा प्रसूती वेहिमाहिका कामदुंघा प्रसन्ना. म्हणजे या राजाच्या संयमानं नंदिनी गायीचं मन जिंकलं.
ती आनंदानं कामधेनू राजाच्या पुढे आश्रमामध्ये परतली. महर्षींची परवानगी मिळाल्यानंतर राजानं वासराचं पेय आणि अग्निहोत्रातून उरलेलं दूध प्यायलं. परिणामी त्याला रघुसारखा महान आणि यशस्वी पुत्र प्राप्त झाला. आणि या वंशामध्ये गायीच्या भक्तीच्या पराक्रमामुळं स्वतः भगवान श्रीरामांनी अवतार घेतला ना. महाराज दिलीप यांची गाय भक्ती आणि गोसेवा हा सर्वांसाठी आदर्श ठरला. यामुळं आजही गाय भक्तांच्या यादीमध्ये आहे ना. महाराज दिलीप यांचं नाव आहे ते मोठ्या श्रद्धेनं आणि आदरानं पाहिलं जातं. म्हणजे पृथ्वीवर चक्रवर्ती सम्राटापेक्षा या सप्तद्वीपावती ही गाय श्रेष्ठ आहे ना. ही आता आपण माहिती पाहिली. ही माहिती सांगण्याचं तात्पर्य काय आहे बरं, की आज आपण या कलियुगामध्ये पाहतो भरपूर अशी लोकं आहेत ना, ती निसंतान दिसतात. म्हणजे डॉक्टरांकडे सर्व उपाय करून सुद्धा त्यांना संतान होत नाही. त्यांच्या शरीरामध्ये काहीच प्रॉब्लेम नसतो तरीसुद्धा संतान प्राप्ती होत नाही. पण जर असं तुमच्या जीवनामध्ये घडत असेल तर तुम्ही गायीची सेवा करा आणि ही गायीची सेवा आहे ना तुमच्या जीवनामध्ये संतान प्राप्ती निर्माण करते. ही संतान प्राप्ती नक्की निर्माण होते कशी, कशा पद्धतीने ते उपाय करायचे ते आता पा ते आता आपण पाहूया. म्हणजे इथे अंधश्रद्धा अजिबात नाही. तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही केलं तरी चालेल. म्हणजे जिथे आपला विश्वास असेल ना तिथेच आपण थांबावं, नाहीतर जिथे विश्वास नसेल नुसतं काम करण्यापुरतं करून त्यात काही फायदा आहे का बरं? अजिबात नाही ना. बघा ज्यांना ज्यांना वाटतं ना, बघा कधी कधी दहा दहा वीस वीस वर्ष आपल्याला संतान प्राप्ती होत नाही. आणि ज्या व्यक्तीला, ज्या स्त्रीला संतान प्राप्ती नसते ना, ती किती दुःखामध्ये असते बरं. आम्ही फक्त या निरूपणाद्वारे तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण व्हावं ना हाच प्रयत्न असतो आणि या प्रयत्नानंच हे भाष्य केलं जातं. म्हणून जर तुमच्या जीवनामध्ये संतान नसेल तर शंभर टक्के संतान प्राप्ती होईल. फक्त ही गोमातेची सेवा आहे ना, तुम्ही या पद्धतीनं करा. ही आता गोमातेची सेवा करायची कशी? जेव्हा आपण जेव्हा सकाळी उठतो ना, बघा सोमवारी ही सेवा करायची आहे. ही सोमवारी सेवा कोणत्या पद्धतीने करायची ना, आता ते आपण पाहूया. जेव्हा आपण जेव्हा सकाळी सकाळी उठतो तेव्हा महादेवाच्या मंदिरामध्ये जावं आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन फूल, हार, बेळपात्र घेऊन साखर, नैवेद्य म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्याला पूजा अर्चना अभिषेक करण्याच्या ज्या वस्तू लागतात ना, दूधसुद्धा घ्यावं, पाणीसुद्धा घ्यावं आणि ते शंकराच्या पिंडीवर ते पूर्ण अर्पण करावं. म्हणजे शंकराची पिंडीवर आहे ना ती विधिगत पूजा करावी आणि ती पूजा केल्यानंतर जेव्हा आपल्याला सकाळपासून ते रात्र होईपर्यंत कुठे जिथे गाय दिसेल ना तिथे करायचं काय आहे की आपल्या घरामध्ये एक भाकर बनवायची आहे. ती भाकर भाकर म्हणजे रोटी समजा, चपाती समजा, ती आहे ना तुपामध्ये करायची आहे. आणि जेव्हा ही तुपामध्ये आपण ती भाकर करू ना तेव्हा त्या भाकरीवर गूळ घ्यायचा आहे. त्या भाकरीवर गूळ घेऊन ती भाकर ती गाईला चारायची आहे, ती गाईला खायला द्यायची आहे. जेव्हा तुम्ही ही भाकर गाईला खायला द्याल ना तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या, आणि हे कार्य स्त्रीनं करायचं आहे. दो दोघां नवरा बायकोंनी दोघांनी केलं तरी चालेल. जेव्हा तुम्ही ही भाकर गाईला खायला द्याल तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या की तिच्या पाठीवर अशी उंच बाजू असते, तिला वशिंग म्हणतात. त्या पाठीवर त्या उंच बाजूवरून आपण हात फिरवायचा आहे. असं म्हणतात की गायीच्या त्या वशिंगावरून आपण जर हात फिरवला ना तर तो हा तर तो आशीर्वाद आहे ना तो सूर्याकडून येत असतो. ते वशिंग आणि सूर्याचं आहे ना खूप जवळचं नातं आहे. साक्षात तेहतीस कोटी देवांपर्यंत तो पूर्ण ते योगदान जात असतं. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या जीवनामध्ये धनासंबंधीचे प्रॉब्लेम असतील, जेव्हा तुम्ही गोमातेला पूर्ण हे खायला द्याल ना तेव्हा गोमातेचं दर्शन घ्या. हे आता सांगितलेली सेवा आहे ना, शंकराच्या पिंडीवरचा सोमवारचा अभिषेक आणि त्या दिवशी गोमातेला दिलेलं हे खाद्य म्हणजे गोमातेची केलेली ही सेवा ही निरंतर तुमच्या जीवनामध्ये ठेवा, जोपर्यंत तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. बघा, एवढ्या लवकर तुम्हाला रिझल्ट प्राप्त होईल ना, तुम्ही स्वतः यकीनसुद्धा करू शकत नाही. हे भरपूर लोकांना याचा फायदा झालेला आहे आणि आज तुमच्या जीवनामध्ये सुद्धा होणार आहे. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवून हे व्रत करा, तुमच्या जीवनामध्ये कल्याण निर्माण होणार आहे. तुमचं सुखी आयुष्य आहे ना, तुमचा संसार सुखी होणार आहे. म्हणून श्रद्धेनं भक्तीनं ही गोमातेची सेवा करा, तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होईल. jay jay raghuvir samarth.